खालापूर तालुक्यातील Tata Steel गेटसमोरील इसांबा फाटा ते सावरोली रस्त्यावर बेजबाबदारपणे कंपनी प्रशासन व अवजड ट्रक ट्रेलर वाहन चालकांच्या अवैध पार्किंगमुळे प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत असल्याचे पाहायला मिळाले. अवजड वाहनांच्या वापरामुळे इसांबे फाटा ते Tata Steel कंपनीसमोरील रस्त्याची खराब दुरावस्था पाहता नागरिकांना खराब रस्त्यातून मार्ग काढणे अडचणीचे जाते. Tata Steel कंपनी प्रशासनाने रस्त्यालगत आपल्या स्वतःच्या मालकीची व्यवस्थेची हद्द निश्चित करत ठिकठिकाणी बॅरिगेट्स उभे करून अडचण निर्माण केली आहे. पण तेथील येणाऱ्या कामगारांनी मात्र आपल्या दुचाक्या भर रस्त्यावर पार्किंग केले असल्याचे दिसत आहे. त्यात रस्त्याच्या दोन्ही बाजूला अवैध ट्रक पार्किंग उभ्या होत असल्याने प्रवासी वाहनांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. नागरिकांना यामुळे दररोज मोठ्या वाहतूक कोंडीला तोंड द्यावे लागत असून हा भाग अपघाती क्षेत्र म्हणून समोर ठरत आहे. भर रस्त्यावर पार्किंग करून सुरक्षा नियमांचे पालन न करणाऱ्या बेजबाबदार वाहनांसाठी कंपनीकडे अपुरी पार्किंग व्यवस्था असल्याचे कारण स्थानिक नागरिकांनी सांगितले. अशा अडचणींना रोज सामोरे जावे लागत असल्याने अपघात किंवा जीवितहानी होण्याची दाट शक्यताही प्रवाशांनी व्यक्त केली. स्थानिक ग्रामस्थांच्या रहिवासीचा हा व्यस्त मार्ग शाळेतील विद्यार्थी चाकरमानी व आपत्कालीन परिस्थितीसाठी वापरत असल्याने अशा बेजबाबदार कंपनी प्रशासनावर कायद्याचे अंकुश असणे गरजेचे असल्याचे मत स्थानिक नागरिक व प्रवासी तक्रारदार वर्गांनी व्यक्त केले.
मध्ये घे गाड्या.